कन्या राशि चार फेब्रुवारी नंतर मोठा तमाशा, या आठ विधिलिखित गोष्टी घडणारच, फुटेल घाम. चार ते आठ फेब्रुवारी हा काळ कन्या राशीसाठी विशेष महत्त्वाचा आहे, कारण या सहा दिवसात अनेक सूक्ष्म ग्रह स्थिती आणि योग सक्रिय होऊन तुमच्या आयुष्यात अचानक वळण घडवू शकतात. बुध ग्रह तुमचा स्वामी ग्रह असल्यामुळे विचार, संवाद, निर्णय आणि मानसिक स्थैर्य यावर या काळाचा थेट प्रभाव आहे. बाह्य घटनांपेक्षा आतल्या अंतर्मुखतेचा, लपलेल्या सत्याचा आणि नातेसंबंधातील बदलांचा या काळात जोरदार अनुभव येणार आहे. ही वेळ तुम्हाला तुमच्या आयुष्यातील काही सत्यांची जाणीव करून देईल आणि काही नात्यांचे मुखवटे उघड करेल. कामकाज, आर्थिक बाबी, कुटुंबियांशी नातेसंबंध आणि मानसिक आरोग्य यावर या काळात सूक्ष्म पण निर्णायक परिणाम होतील. या काळातील प्रत्येक घटना, प्रत्येक निर्णय आणि प्रत्येक अनुभव तुमच्या भविष्यासाठी दिशा ठरवणार आहे. त्यामुळे संयम, निरीक्षण आणि विचारपूर्वक कृती या सहा दिवसांचा प्रमुख मंत्र असणे अत्यंत गरजेचे आहे. नंबर एक, लपलेलं सत्य उघड होणार. या काळात तुम्ही ज्या गोष्टींकडे काहीतरी बरोबर नाही अशा भावनेने पाहत होता, त्याचे भाग्य अचानक जळू लागतील. एखाद्या व्यक्तीचे बोलणे आणि वागणे यातला फरक तुम्हाला स्पष्ट दिसेल. आधी दुर्लक्ष केलेल्या छोट्या घटना, शब्द आणि संकेत याचा अर्थ आता उमगेल. तुम्हाला कळेल की काही गोष्टी तुमच्यापासून मुद्दाम लपवल्या गेल्या होत्या. काहींसाठी हे सत्य नातेसंबंधाशी जोडलेले असेल, तर काहींसाठी काम, पैसे किंवा कुटुंबातील एखाद्या निर्णयाशी. हा उलगडा भावनिकदृष्ट्या अस्वस्थ करणारा असला तरी तुमच्या भविष्यासाठी तो अत्यंत आवश्यक आहे. कारण या सत्यामुळे तुम्ही चुकीच्या व्यक्तींवर ठेवलेला विश्वास मागे घ्याल आणि योग्य अंतर ठेवण्याचा निर्णय घ्याल. या उघडतेमुळे तुमच्या मनात आता पुरे झाले अशी ठाम भावना निर्माण होईल आणि तुम्ही आयुष्यातील काही गोष्टी कायमस्वरूपी बदलण्याचा निर्णय घ्याल. नंबर दोन, आर्थिक बाबतीत अनपेक्षित वळण. अडकलेले पैसे, जुने व्यवहार, थांबलेली देयके किंवा कुणाकडून अपेक्षित असलेली रक्कम अचानकच मिळण्याची शक्यता आहे. काहींना एखाद्या जुन्या गुंतवणुकीचा फायदा दिसेल, तर काहींना एखाद्या व्यक्तीकडून परतावा मिळेल ज्याची तुम्ही आशा सोडली होती. परंतु इथे एक महत्त्वाची बाब आहे. अचानक पैसा आल्याने खर्च करण्याची देखील इच्छा वाढेल. घरासाठी, स्वतःसाठी किंवा कुटुंबासाठी मोठी खरेदी करण्याचे निर्णय घ्यावे लागतील असे वाटेल. या ठिकाणी संयम ठेवणे गरजेचे आहे, कारण हा पैसा तात्पुरता दिलासा देणारा असू शकतो. दीर्घकालीन स्थैर्यासाठी योग्य नियोजन आवश्यक आहे. काहींसाठी कर्जफेडाची संधी येईल. हा काळ आर्थिक शिस्त लावण्याचा आहे. योग्य नियोजन केल्यास पुढील काही महिन्यांची आर्थिक चिंता देखील कमी होईल.
नंबर तीन, नातेसंबंधातील मुखवटे गळणार. तुम्ही ज्या व्यक्तींना मनापासून आपले समजत होता त्यांच्याबद्दलचे तुमचे आकलन आता हळूहळू बदलू लागेल. एखाद्या व्यक्तीचे खरे हेतू तुमच्यासमोर आता येणार आहे. त्याचे वागणे, बोलणे आणि मागील काही प्रसंग यांची साखळी जोडली जाईल. यामुळे मनाला धक्का बसेल, कारण विश्वास तुटणे ही सर्वात वेदनादायक गोष्ट असते. पण या अनुभवातूनच तुम्ही लोकांना ओळखण्याची क्षमता अधिक प्रगल्भ कराल. पुढे कोणावर विश्वास ठेवायचा आणि किती ठेवायचा याचे स्पष्ट भान येईल. काही नाती या काळात दूर जातील तर काही नाती अधिकच मजबूत होतील, कारण जे खरं आहे ते तुमच्या बाजूनेच ठाम उभं आहे. नंबर चार, करिअर आणि कामाच्या ठिकाणी मोठी जाणीव, निर्णायक वळण. कामाच्या ठिकाणी एखादी गोष्ट तुमच्या लक्षात येईल जी आत्तापर्यंत दुर्लक्षित होती. एखादा सहकारी, एखादी योजना किंवा एखादा निर्णय तुमच्यावर परिणाम करणारा ठरेल. तुम्हाला आता जाणवेल की काही लोक तुमच्या प्रगतीत अडथळा आणण्याचा प्रयत्न करत होते. तुम्ही योग्य वेळी सावध झाला नाहीतर मोठे नुकसान तुम्ही टाळू शकता. वरिष्ठांकडून अचानकच कौतुक, जबाबदारी आणि नवीन संधी देखील तुम्हाला मिळू शकते. काहींसाठी नवी दिशा, नवीन काम किंवा नवीन प्रस्ताव येण्याची शक्यता आहे. हा काळ तुमच्यासाठी करिअरमध्ये जागरूकतेचा आहे. कुणावर आणि किती विश्वास ठेवायचा, कोणत्या गोष्टींकडे दुर्लक्ष करायचं नाही आणि स्वतःची किंमत ओळखून पुढे जायचं याची देखील जाणीव तुम्हाला आता तीव्र होईल. नंबर पाच, मानसिक ताण आणि अंतर्मुखता. आपल्या प्रवासाची सुरुवात. या काळात तुमचे मन बाहेरच्या घटनांपेक्षा आतल्या विचारांनी अधिकच व्यापलेले राहील. भूतकाळातील प्रसंग, काही अपूर्ण संवाद, काही न सांगितलेल्या भावना पुन्हा डोकावतील. तुम्हाला जाणवेल किंवा अनेक गोष्टी तुम्ही मनात दाबून ठेवल्या होत्या, आता त्या वर येऊ लागतील. त्यामुळे अस्वस्थता, चिडचिड, एकटेपणाची भावना निर्माण होऊ शकते. लोकांमध्ये अजूनही मन एकांत शोधेल. हा काळ स्वतःला समजून घेण्याचा आहे. तुम्ही नेमके काय अनुभवत आहात, कोणत्या गोष्टी तुम्हाला त्रास देतात आणि कोणत्या गोष्टी तुम्हाला शांतता देतात याचा स्पष्ट विचार कराल. ध्यान, शांत संगीत, लेखन किंवा निसर्गात थोडा वेळ घालवणे तुम्हाला मानसिक स्थैर्य देईल. या अंतर्मुखीतूनच तुम्हाला स्वतःबद्दल काही महत्त्वाच्या देखील जाणीवा होतील, ज्या पुढील निर्णयांमध्ये तुम्हाला उपयोगी पडतील. नंबर सहा, घरातील वातावरण अचानक बदल. कुटुंबातील हालचाल. घरात एखाद्या विषयावर गंभीर चर्चा देखील होऊ शकते. एखादा जुना मुद्दा पुन्हा समोर येईल. कुटुंबातील एखादी व्यक्ती काही महत्त्वाची गोष्ट उघडी करेल किंवा एखादा निर्णय सर्वांनाच घ्यावा लागेल. काहींसाठी मालमत्ता, घरबदल, दुरुस्ती किंवा कुटुंबातील जबाबदाऱ्यांबाबत निर्णय घेण्याची वेळ येईल. घरातील वातावरण काही काळ तणावपूर्ण देखील राहू शकते, पण याच प्रक्रियेत अनेक गैरसमज दूर होतील. तुम्ही या काळात मध्यस्थ्याची भूमिका पार पाडू शकता. शांतपणे ऐकणे आणि संयमाने बोलणे यामुळे परिस्थिती तुम्हाला सावरता येईल. नंबर सात, आरोग्याबाबत सूक्ष्म इशारा, दुर्लक्ष नको.
लहान वाटणाऱ्या क्षणांकडे दुर्लक्ष करू नका. पोटाशी संबंधित त्रास, नसांमधील ताण, डोकेदुखी किंवा सतत थकवा जाणवू शकतो. झोपेची कमतरता किंवा अनियमित आहार याचा परिणाम स्पष्ट दिसेल. या काळात शरीर तुम्हाला संकेत देत आहे की गती कमी करा. विश्रांती, पचायला हलका आहार आणि नियमित झोप अत्यंत आवश्यक आहे. काहींसाठी जुन्या आरोग्य समस्येच्या आठवणी करून देणारा प्रसंग देखील घडू शकतो. वेळेवर काळजी घेतल्यास मोठी अडचण तुम्हाला टाळता येईल. नंबर आठ आहे नियतीचा अनपेक्षित संकेत, भविष्यासाठीची दिशा. या सहा दिवसात एखादी अशी घटना घडेल जी वरवर तुम्हाला साधी वाटेल, पण तिचा परिणाम दूरगामी असेल. एखाद्या व्यक्तीची अचानकच भेट, एखादा संदेश, फोन किंवा मिळालेली माहिती तुमच्या विचारांना वेगळी दिशा देईल. तुम्हाला एखाद्या नवीन संधीची देखील जाणीव होईल किंवा एखादा जुना मार्ग पुन्हा उघडल्यासारखा वाटेल. या संकेतांकडे दुर्लक्ष करू नका. मनाचे ठसे वारंवार आठवते तेच पुढील काळात तुमच्या निर्णयांचे केंद्र बनतील. हा काळ तुमच्या जीवनात पुढील काही महिन्यांची बीजे रोवणार आहे. तुम्ही घेतलेले छोटे निर्णय हे मोठे परिणाम देऊ शकतात. चार ते आठ फेब्रुवारी हा कालखंड कन्या राशीसाठी बदल, जाणीव आणि आत्मपरीक्षणाचा आहे. या पाच दिवसात तुम्ही काही सत्यांना सामोरे जाणार आहात, काही नात्यांमध्ये देखील बदल अनुभवणार आहात आणि करिअर तसेच आर्थिक बाबींमध्ये अनपेक्षित संधी आणि अडचणींना सामोरे जाल. काही घटना थोड्या धक्कादायक वाटतील, पण त्याचा अनुभव तुमच्यासाठी शिक्षाप्रद ठरतील. या काळात संयम आणि सतर्कता राखणे महत्त्वाचे आहे. बाह्य परिस्थिती आणि लोकांच्या वागण्यावर नियंत्रण असणे शक्य नाही, पण तुमच्या प्रतिक्रियांवर पूर्ण नियंत्रण तुम्ही ठेवू शकता. अंतर्मुखता, विचारपूर्वक निर्णय आणि मानसिक स्थैर्य या पाच दिवसांच्या आधारावर संपूर्ण पाच दिवसांचा अनुभव तुमच्या भविष्याची दिशा दाखवेल. निर्णय घेण्याची क्षमता वाढेल आणि आयुष्याच्या विविध क्षेत्रांमध्ये स्थैर्य आणेल. त्यामुळे या काळात प्रत्येक घटना, प्रत्येक अनुभव आणि प्रत्येक संकेत याचा उपयोग समजून घेतल्यास तुमचे जीवन अधिकच सुसंगत, शांत आणि प्रलंब बनवता येईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुम्हालाही तुमच्या राशीची अंगठी हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती खरेदी करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन राशीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.